कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र राज्याचे शिवसेना सचिव संजयजी मशिलकर साहेब आणि संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ, उपजिल्हा प्रमुख दीपकजी खंडाळे यांच्या हस्ते माळशिरस येथील फुलेनगर शाखा क्रमांक 1चं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी माळशिरसचे सामाजिक कार्यकर्ते महादेव तुपसुंदर, युवा नेते भैया दाहिंचे, पिरळे शाखाध्यक्ष अक्षय खिल्लारे, सामाजिक कार्यकर्ते सुधीरभाऊ साठे, समाधान आव्हारे, अजित साठे, नातेपुते शहर प्रमुख समीर शेख, वैद्यकीय मदत कक्षाचे बापू क्षीरसागर, संजय दणाने, निखिल पलंगे, मेजर अनिल दडस. यावेळी फुलेनगर शाखाध्यक्ष महादेव जगताप, उपाध्यक्ष अमोल मिसाळ, कार्याध्यक्ष अमोल जाधव, सचिव कृष्णा शेगर, खजिनदार अमोल खरात. यावेळी फुलेनगर शाखा क्रमांक 1चे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.